कधी कधी साधी जागा जीवनातली सर्वात मोठी गोष्ट बदलून टाकते. मित्रांनो, मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती साधारण तीन वर्षांपूर्वीची आहे. माझं घर एका छोट्या खेड्यात आहे, जिथे माझ्या घराजवळून एक ओढा वाहतो. उन्हाळ्यात आम्ही सकाळ संध्याकाळ ओढ्यात आंघोळीसाठी जात असतो. पण दुपारी मुलं क्वचितच कालव्यात येतात, त्यामुळे आमच्या शेजारच्या कवळ्या मुली दुपारीच आंघोळ करायला येतात. असाच एक दिवस मी घरी बसून बोर झालो होतो, म्हणून मी ओढ्यात आंघोळ करायला जायचं ठरवलं. त्यावेळी घरचे सगळे दुपारच्या झोपेत होते. मी ओढ्यात पोहत होतो. पंधरा मिनिटे झाली असतील तेवढ्यात आमच्या शेजारची मुलगी सोनाली तिथे आंघोळीसाठी आली. सोनाली गोरी, भरदार व्यक्तिमत्वाची आणि सुंदर वळण असलेली मुलगी होती. तिच्या रूपाचं मोल मला तेव्हा कळलं नाही, पण ती खरंच खूपच आकर्षक होती. ती ओढ्यात आली तेव्हा मी पाण्यात बुडी मारत होतो. ती सलवार कमीजमध्येच आंघोळ करू लागली, कारण खेड्यात मुली असंच आंघोळ करतात. मला पाण्यात बुडी मारताना पाहून ती थोडीशी हसत म्हणाली, मला पण पोहायला शिकवणार का? तिच्या या बोलण्याने मी थोडा चकित झालो, कारण याआधी आमचं असं कधी बोलणं झालंच नव्हतं, विशेषतः एकट्याने. मी तिला कधीच त्या नजरेने पाहिलं नव्हतं, पण तिच्या आग्रहामुळे मी होकार दिला. ती माझ्याजवळ आली, हळूहळू पाण्यात बुडी मारू लागली. मी तिला आधार देण्यासाठी तिच्या व्यक्तिमत्वाजवळ ठेवला, जेणेकरून ती खाली बुडणार नाही. सोनाली हातपाय मारत होती, पाण्यात तरंगत होती. तेवढ्यात माझा हात चुकून तिच्या व्यक्तिमत्वावर गेला, पण तिने काहीच बोललं नाही. आता माझ्या मनात वेगळीच भावना जागी होऊ लागली. मी तिला जवळून पाहिलं आणि संधी साधून हळूहळू तिच्या व्यक्तिमत्वाचा सुंदर वेळ घेऊ लागलो, पण ती काहीच बोलली नाही. जसं काही घडलंच नाही. यामुळे माझी हिंमत वाढत गेली. आता माझी भावना दाटून येऊ लागली, पण पाण्यात असल्याने ती दिसत नव्हती, पण मला जाणवत होते. मी सोनालीला थांबायला सांगितलं. ती माझ्यासमोर उभी राहिली. मी तिला ला शिकवण्याच्या बहाण्याने माझी भावना तिच्या अस्तित्वाला टच करू लागलो, पण ती काहीच बोलत नव्हती. काही वेळ असंच चाललं, ना ती काही बोलली ना मी. मग ती माझ्यापासून दूर होऊन पाण्यातून बाहेर निघाली. मी तिला थांबायला सांगितलं, पण ती नकार देऊन निघून गेली. मला भीती वाटत होती की ती घरी जाऊन काही सांगेल का. मनात धाकधूक होती. घरी येऊन मी सोनाली बरोबर घडलेल्या घटनेचा विचार करत दोनदा हतबल केलो. त्या रात्री मला तिच्याशिवाय दुसरं काहीच सुचत नव्हतं. दुसऱ्या दिवशी रविवार होता. आमच्या परिसरात शेळके काका आणि फक्त आमच्या घरीच टीव्ही होता आणि रविवारी चित्रपट लागायचा. सकाळी दहाच्या सुमारास सोनाली आमच्या घरी टीव्ही पाहायला आली. माझे आई बाबा टीव्ही पाहत नसत, त्यामुळे ते दुसऱ्या खोलीत झोपले होते.
ग्रामीण भागात उन्हाळ्यात दुपारच्या दोन वाजेपर्यंत सगळे झोपतात. टीव्हीच्या खोलीत फक्त मी आणि सोनाली होतो. मी टीव्ही पाहत होतो आणि अधूनमधून तिलाही. काही वेळाने मी उठून पाहिलं की आई बाबा झोपलेत का? ते गाढ झोपले होते. मग मी सोनालीच्या अगदी जवळ जाऊन बसलो आणि तिच्या व्यक्तिमत्वाला सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागलो. तिने काहीच बोललं नाही, म्हणून माझी हिंमत वाढली. तिने फक्त एकदा माझ्याकडे पाहिलं आणि पुन्हा टीव्ही पाहू लागली. तिलाही आवडत असावं, नाही तर कोणतीही मुलगी असं सहज व्यक्तिमत्वाला हात लावू देत नाही. आता माझं मन थांबत नव्हतं. मी तिच्या जीवनाला स्पर्श केला. तिने एकदा माझा हात दूर केला, पण मला थांबता येत नव्हतं. मी पुन्हा प्रयत्न केला आणि यावेळी माझा हात तिच्या जीवनावर गेला. ती मोकळी होती हे मला जाणवलं. मी त्याला पूर्ण मोकळे केले आणि माझी बोट थेट तिच्या जीवनात घातली. तिने डोळे बंद केले. आता सुंदर वेळेचा अनुभव घेण्याचा माहोल तयार झाला होता. मी तिला तसंच बसायला सांगितलं आणि पुन्हा आई बाबांना चेक करायला गेलो. ते अजूनही झोपेत होते. परत येऊन पाहतो तर राधिकाने पुन्हा तिचं व्यक्तिमत्व आणि जीवन झाकलं होतं. मी तिच्या जवळ बसलो आणि तिच्या व्यक्तिमत्वाला सुंदर वेळ द्यायला सुरुवात केली. आता माझी भावना त्रास देऊ लागली होती. मी त्याला मोकळं केलं आणि माझ्या भावनेला तिच्या हातात दिलं. ती नको म्हणाली, पण मी जबरदस्तीने तिला हाताने सुंदर वेळेचा अनुभव द्यायला लावला. काही वेळाने ती स्वतःच हाताने अनुभव द्यायला लागली. मी तिला पापी द्यायला सुरुवात केली. आता मला थांबता येत नव्हतं. मी तिला सोफ्यावर बसवलं आणि माझी भावना तिच्या जीवनात टाकली. भावना जीवनात जाताच ती मान इकडे तिकडे करायला लागली आणि तिच्या डोळ्यातून पाणी आलं, पण मी थांबलो नाही आणि सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागलो. काही वेळाने ती शांत झाली. आता तिलाही आनंद येऊ लागला होता. तिच्या तोंडातून आवाज येत होते. दहा मिनिटांनंतर ती मला पकडायला लागली. कदाचित तिने तिच्या जीवनातून रंग सोडला होता. काही वेळाने मी पण तिच्या जीवनातच रंगदाऱ्या पाच सहा पिचकाऱ्या सोडल्या आणि आम्ही दोघं शांत झालो. पण माझं मन अजूनही भरलं नव्हतं. मी वरच लेटलो आणि पापी करत राहिलो. दहा मिनिटांनंतर माझी भावना पुन्हा दाटून आली. मी तिला पुन्हा सुंदर वेळेसाठी विचारलं, पण तिने नकार दिला. मी खूप विनवणी केली, पण ती तयार नव्हती. माझा उदास चेहरा पाहून तिने माझ्या भावनेला हातात घेतलं आणि हाताने सुंदर वेळ द्यायला सुरुवात केली. दहा मिनिटांनंतर माझ्या भावनेतून रंगाची पिचकारी निघाली. तिचा हात रंगाने माखला होता. मी तिला एक जुना कपडा दिला. तिने शांतपणे हात पुसला. मी माझी भावना साफ केली आणि तयार झालो, पण ती म्हणाली, अजूनही जीवनात दुखतंय. मी तत्काळ तिला एक वेदनाशामक गोळी आणून दिली. ती गोळी घेऊन शांत चेहऱ्याने घरी निघून गेली. मित्रांनो, त्या रविवारानंतर माझं मन सोनालीच्या विचारांनी पूर्णपणे भरलं होतं. तिचं ते डोळे अलगद बंद करणं, तिच्या तोंडातून उमटणारे हलके आवाज आणि तिच्या जीवनातून रंग सोडणारे ते क्षण सतत माझ्या डोळ्यांसमोर येत होते. पण त्याचवेळी एक भीतीचा सावट माझ्या मनावर दाटून आलं होतं.
सोनालीने घरी जाऊन कोणाला काही सांगितलं तर? ती मात्र गप्प राहिली. पण तिच्या त्या गप्प शांततेत काहीतरी गुपित लपलेलं होतं, जणू ती मला काहीतरी सांगू इच्छित होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मी ओढ्यात आंघोळीला गेलो. ओढा फार शांत होता. पाण्याचा खळखळाट, पक्ष्यांचा किलबिलाट, त्याशिवाय एकही आवाज नव्हता. मी पाण्यात बुडी मारली, पण माझं मन मात्र सोनालीभोवती गुंतलं होतं. ती येणार का? पुन्हा मला भेटणार का? आणि जर भेटलीच तर काय बोलणार? मी पाण्यात खेळत होतो, पण मनात विचारांचं वादळ उसळलं होतं. तासभर झाला तरी सोनाली आली नाही. मी निराश होऊन घरी परतलो. घरी येऊन मी माझ्या खोलीत शांतपणे बसलो आणि रविवारच्या त्या सुंदर घटनेचा पुन्हा विचार करू लागलो. तिच्या त्या नजरेत काय होतं? ती का काही बोलली नाही? आणि का ती मला थांबवत नव्हती? माझं मन पुन्हा त्या क्षणांकडे खेचलं गेलं आणि मी स्वतःला सावरताना पुन्हा एकदा हतबल केलं. संध्याकाळी मी गावातल्या चौकात गेलो. तिथे आमच्या गावातले सगळे मित्र बसले होते. मला पाहताच त्यांनी हसत हसत विचारलं, काय रे, आज ओढ्यात कोणाला भेटलास का? त्यांच्या बोलण्यात खोडसाळपणा स्पष्ट दिसत होता, पण मी गप्प राहिलो. माझ्या मनात धडकी भरली, सोनालीने कोणाला काही सांगितलं का? मी घाबरलो आणि तिथून सरळ घरी परतलो. पुढचे काही दिवस मी सोनालीला पाहिलंच नाही. ना ती ओढ्यात आली, ना आमच्या घरी टीव्ही पाहायला आली आणि गावातही ती कुठेच दिसली नाही. मी तिच्या घरी जाण्याचं धाडस केलं नाही. पण माझी उत्सुकता आणि भीती दिवसेंदिवस वाढत होती. गावभर कुजबूज सुरू झाली होती. लोक सोनालीबद्दल काहीतरी बोलत होते, पण कोणीही स्पष्ट सांगत नव्हतं. एकदा मी गावातल्या पानटपरीवर गेलो. तिथे गावातील काहीजण गप्पा मारत बसले होते. त्यातला एकजण, बबन, मला पाहताच हसला आणि म्हणाला, काय रे, सोनाली कुठे गायब झाली? तुझ्या ओढ्यातच आहे का अजून? सगळे हसले, पण माझ्या पोटात गोळा आला. मी कसंबसं हसत विषय बदलला आणि तिथून निघून आलो. घरी परत आल्यावर माझ्या मनात शंकेचं जाळं विणलं गेलं होतं. सोनालीला काय झालं असेल? ती गावात का दिसत नाही? तिने कोणाला काही सांगितलं असेल का? माझ्या मनात विचार आला, कदाचित ती गाव सोडून गेली असेल. पण तसं असतं तर गावात नक्की कुणीतरी बोललं असतं. मी ठरवलं, उद्या तिच्या घरी जाऊन चौकशी करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तिच्या घरी गेलो. घरात फक्त तिची आजी होती. मी विचारलं, आजी, सोनाली कुठे आहे? आजीने मला संशयाने पाहिलं आणि थंड आवाजात उत्तर दिलं, ती तिच्या काकूकडे गेली आहे, काही दिवसांनी परत येईल. पण तिच्या त्या बोलण्यात आणि नजरेत काहीतरी गंभीर खटकलं. सोनाली कधीच काकूकडे इतके दिवस राहायला गेली नव्हती. मी आजीला काही न बोलता परतलो, पण माझ्या मनात शंकेचं बीज घट रुजलं होतं. त्या रात्री मला झोप येईना. डोळे मिटले की फक्त सोनालीचाच चेहरा समोर यायचा. तिचं ते ओठांवरचं हलकं हसू, डोळ्यांत लपलेलं दुःख आणि शेवटी ती काहीही न बोलता निघून जाणं, या सगळ्या आठवणींनी माझं मन अस्वस्थ झालं होतं.
ती खरंच काकूकडे गेली असेल का? आणि जर गेली असेल तर मला का काही सांगितलं नाही? तिच्या त्या शांततेत नक्की काहीतरी लपलं होतं, मी स्वतःशीच कुजबुजलो. शेवटी मनावर दडपण वाढत गेलं आणि मी ठरवलं की ओढ्यात जाऊन थोडं शांतपणे विचार करतो. रात्री उशिरा, जेव्हा सगळं गाव गाढ झोपलं होतं आणि रस्त्यांवर फक्त वाऱ्याचा आवाज ऐकू येत होता, तेव्हा मी हळूच घराबाहेर पडलो. ओढा रात्रीच्या अंधारात चमकत होता. चंद्राची रुपेरी किरणं पाण्यावर होऊन एक भयानक तरीही मोहक असं वातावरण तयार झालं होतं. झाडांच्या सावल्या पाण्यात लांबट दिसत होत्या, जणू काही अज्ञात जीव पाण्यात दडून बसले आहेत. मी पाण्याच्या काठावर बसलो, हात पाण्यावरून फिरवला, थंडगार स्पर्श अंगभर पसरला. पण मन मात्र सोनालीच्या आठवणीत गुंतलं होतं. तिचं ते बालिश हसणं, तिच्या डोळ्यातलं थेंबभर पाणी आणि तिच्या जीवनातून रंग सोडणारी ती क्षण, हे सर्व मला आतून पोखरत होतं. पण त्या आठवणींमध्ये एक अज्ञात भयही मिसळलं होतं, जणू त्या क्षणांमध्येच एखादं रहस्य दडलेलं होतं. तेवढ्यात अचानक मला पाण्यात काही हालचाल दिसली. माझं हृदय जोरजोरात धडकू लागलं. मी डोळे वटारून पाहिलं तर पाण्यात एक अस्पष्ट सावली दिसली. सुरुवातीला वाटलं की कदाचित माझी नजर फसली असेल, पण नाही, ती सावली हळूहळू स्पष्ट होत गेली. आणि मग माझे श्वास रोखले गेले. ती सोनाली होती. ती हळूहळू पाण्यातून माझ्याकडे चालत येत होती. तिचे केस विस्कटलेले, चेहऱ्यावर एक गूढ हास्य आणि डोळ्यांत एक विचित्र चमक होती. जणू ती मला काही सांगू इच्छित होती, पण तिच्या ओठांवर शब्द येत नव्हते. मी घाबरून मागे सरकलो. कसाबसा बोललो, सो सोनाली, तू इथे काय करतेस? पण तिने काहीच उत्तर दिलं नाही. ती फक्त नजरेत नजर घालून माझ्याकडे बघत राहिली. तिची ती नजर इतकी वेधक होती की माझा आत्माच हलून गेला. मी पुन्हा थरथरत विचारलं, सोनाली, तू ठीक आहेस ना? पण ती शांतच राहिली. ती माझ्या इतकी जवळ आली की मला तिच्या श्वासांचा स्पर्श जाणवला. आणि मग तिने काहीतरी केलं ज्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिने माझा हात पकडला आणि तो आपल्या जीवनावर ठेवला. मला धक्का बसला. तीच शरीर थंड होतं, जणू ती पाण्यातून आलीच नव्हती. मी माझा हात हिसकावून घेतला आणि मागे पडलो. सोनाली, तुला काय झालंय? मी ओरडलो. तिने फक्त हसत माझ्याकडे पाहिलं आणि पाण्यात परत जाऊ लागली. मी तिला थांबवण्यासाठी पुढे धावलो, पण ती पाण्यात गायब झाली. उरलं ते फक्त पाण्याचा खळखळाट आणि माझ्या हृदयाचे धडधडणारे ठोके. दुसऱ्या दिवशी सकाळी मी गावातल्या जुन्या मित्राला, शंकरला भेटलो. शंकर गावातल्या गप्पांचा खजिना होता. मी त्याला सोनालीबद्दल विचारलं. तो मला बाजूला घेऊन गेला आणि कुजबुजला, सोनाली काकूकडे गेली नाही रे. ती गावातच आहे, पण कोणाला भेटत नाही. तिच्या घरात काहीतरी विचित्र चाललंय. मी त्याला खोदून खोदून विचारलं. मग त्याने सांगितलं, गेल्या काही दिवसांपासून तिच्या घरातून रात्री अजब आवाज येतात. काही लोकांनी तर सांगितलं की तिच्या घराजवळ एखादी सावली फिरताना दिसली आहे.
हे ऐकून माझ्या अंगावर काटा आला. मला काल रात्री ओढ्यात दिसलेली ती सावली आठवली. मी शंकरला सगळं सांगितलं. तो गंभीर झाला आणि म्हणाला, सावध राहा. गावात लोक बोलतात की त्या ओढ्यात एक आत्मा वावरतो आणि तो फक्त रात्रीच दिसतो. मी त्याच्या बोलण्याला फारसं महत्त्व दिलं नाही, पण मनात भीती दाटलीच. सत्य शोधायचं ठरवलं. त्या रात्री मी माझा मित्र शुभमला सोबत घेतलं. शुभम थोडा बेधडक होता, अशा गोष्टींमध्ये त्याला मजा यायची. आम्ही रात्री साडे अकरा वाजता ओढ्यात पोचलो. पुन्हा एकदा चंद्रकिरण पाण्यावर पसरले होते. वातावरणात अशी शांतता होती की स्वतःचे श्वासही मोठे वाटत होते. आम्ही काठावर बसलो आणि प्रतीक्षा करू लागलो. तासभर गेला, पण काहीच घडलं नाही. शुभम मला चिडवायला लागला, काय रे, तुझी सोनाली येणार नाही वाटतं. पण त्याचं वाक्य पूर्ण व्हायच्या आतच पाण्यातून अचानक एक मोठी लाट उसळली. आम्ही दचकलो आणि मग पाण्यातून एक आकृती बाहेर आली. ती होती सोनाली. ती हळूहळू आमच्याकडे येत होती. शुभमच्या अंगावर थरकाप बसला, तो मागे सरकला. पण मी मात्र स्थिर उभा राहिलो. तिच्या डोळ्यांत आता वेगळं भाव होतं, वेदनेचं, आर्ततेचं. ती थरथरत हात वर करून मला इशारा करत होती. तिच्या नजरेत एकच हाक होती, ये, ओढ्यात ये. मी शुभमकडे पाहिलं, तो खूप घाबरलेला होता. पण मी धाडस करून पाण्यात उतरलो. सोनाली माझ्या पुढे चालत होती, जणू मला कुठेतरी खास जागी घेऊन जात होती. तिच्या डोळ्यांत एक विचित्र चमक होती आणि पायांचे आवाज पाण्याच्या लाटांमध्ये हरवत होते. सोनाली मला ओढ्यात खोलवर घेऊन गेली. पाणी माझ्या कमरेपर्यंत आलं होतं आणि थंडीने अंग गारठायला लागलं होतं. ती एका जुन्या वडाच्या झाडाखाली थांबली आणि अचानक खाली पाहू लागली. मी तिच्या जवळ गेलो. तिने बोट दाखवून जिथे इशारा केला तिथे मी नजर टाकली. पाण्याखाली काहीतरी चमकत होतं. मी हात खाली घातला आणि एक लहानशी पेटी बाहेर काढली. ती पेटी खूप जुनी होती आणि त्यावर काही विचित्र चिन्ह कोरलेली होती. मी ती उघडण्याचा प्रयत्न केला, पण ती काही केल्या उघडली नाही. मी सोनालीकडे पाहिलं, पण ती अचानक गायब झाली होती. मी पेटी हातात घेतली आणि काठावर परतलो. शुभम माझी वाट पाहत होता. त्याने पेटीकडे पाहून घाबरत विचारलं, ही काय भानगड आहे? आम्ही दोघांनी ती पेटी घरी आणली आणि उघडण्याचा प्रयत्न केला, पण ती काही केल्या उघडत नव्हती. दुसऱ्या दिवशी आम्ही गावातल्या एका जुन्या पुरोहिताकडे गेलो. पुरोहितांनी ती पेटी पाहिली आणि त्यांच्या चेहऱ्यावर गंभीर भाव उमटले. ते म्हणाले, ही पेटी साधी नाही, ही ओढ्यातल्या आत्म्याची आहे. ती उघडली तर काहीतरी भयंकर घडेल. हे ऐकून मी आणि शुभम दोघेही थरथरलो. पुरोहितांनी पुढे सांगितलं, त्या ओढ्यात एक आत्मा वावरतो, जो गावातील लोकांना त्रास देतो. सोनाली कदाचित त्या आत्म्याच्या ताब्यात आहे. माझ्या अंगावर काटा आला, कारण रात्रीच्या घटना अजून डोळ्यांसमोर तरळत होत्या. पुरोहित म्हणाले, जर तुम्हाला सोनालीला वाचवायचं असेल तर ही पेटी उघडावी लागेल.
पण त्यासाठी एक खास पूजा करावी लागेल. मात्र पूजा करण्याआधी सोनालीचा पत्ता लागणं गरजेचं आहे. मी आणि शुभमने ठरवलं की तिच्या घरात जाऊन शोध घ्यायचा. त्या रात्री आम्ही तिच्या घरात गेलो. घरात प्रचंड अंधार होता आणि एक विचित्र गंध दरवळत होता. हळूहळू आम्ही आत गेलो आणि सोनालीच्या खोलीत पोहोचलो. तेथली दृश्य पाहून आम्ही स्तब्ध झालो. खोलीत एक मोठा आरसा ठेवलेला होता. त्या आरशात सोनाली दिसत होती. पण जेव्हा आम्ही मागे वळून पाहिलं तेव्हा खोली रिकामी होती. मी घाबरत आरशाकडे गेलो आणि त्याला हात लावला. तेव्हाच आरशातील सोनाली माझ्याकडे पाहून हसली आणि कुजबुजली, पेटी उघडू नको, नाहीतर. तिचं वाक्य अर्धवट राहिलं. क्षणात आरसा फुटला. मी आणि शुभम घाबरून मागे सरकलो. खोलीत काहीतरी भयंकर घडत होतं आणि आम्हाला जाणवलं की ती सोनाली आता खरी सोनाली नव्हती. आम्ही तिथून पळालो आणि पेटी घेऊन पुरोहिताकडे गेलो. पुरोहितांनी ती पेटी उघडली, पण आत काहीच नव्हतं. फक्त एक कागद होता, ज्यावर लिहिलं होतं, सोनाली आता माझी आहे. पेटीत सापडलेल्या त्या कागदाने माझं आणि शुभमचं डोकंच फिरलं होतं. मनात सतत तेच शब्द घुमत होते, सोनाली आता माझी आहे. कोणीतरी अनोळखी शक्ती आमच्याशी खेळ करत होती का? सोनाली खरंच आत्म्याच्या ताब्यात गेली होती का? आणि तो आत्मा नक्की कोण होता? गोंधळलेल्या अवस्थेत मी आणि शुभम पुरोहितांकडे परत गेलो. पण त्यांचं उत्तर ऐकल्यावर आमच्या अंगावर काटा आला. पुरोहित गंभीर आवाजात म्हणाले, ओढ्यात एक प्राचीन आत्मा आहे. तो गावातील मुलींना आपल्या जाळ्यात ओढतो. सोनाली आता त्याची नवीन शिकार आहे. तिला वाचवायचं असेल तर तुम्हाला त्या कालव्याच्या खोल पाण्यात उतरून त्या आत्म्याचा सामना करावा लागेल. त्यांनी आम्हाला एक मंत्र दिला, काही पूजेचं साहित्य दिलं आणि इशारा दिला, फक्त अमावस्येच्या रात्री या मंत्राचा प्रभाव होईल. पण लक्षात ठेवा, आत्म्याला सामोरं जाणं सोपं नाही. हे ऐकल्यावर माझ्या मनात सोनालीच्या आठवणी एकामागून एक डोकावू लागल्या. तिचं निष्पाप हसणं, तिच्या डोळ्यातलं ओलसरपण आणि त्या रविवारच्या दुपारी आमच्यात घडलेले सुंदर क्षण, सगळं जणू कुठल्या भयंकर सावलीत हरवून गेलं होतं. शेवटी अमावस्येची रात्र आली. गाव झोपलं होतं. चंद्रप्रकाश कालव्याच्या पाण्यावर चांदीसारखा चमकत होता. मी आणि शुभम एका छोट्याशा होडीवर बसलो. आमच्याकडे पुरोहितांनी दिलेला मंत्र, पूजा साहित्य आणि एक जुनी पण धारदार तलवार होती. शुभम थोडं हसत म्हणाला, काय रे, आत्म्याला तलवारीने मारणार का? पण त्याच्या हसण्यातही भीती स्पष्ट जाणवत होती. होडी हळूहळू ओढ्याच्या खोल भागाकडे जात होती. पाणी हाडं गोठवणारं थंड होतं. आजूबाजूला मृत शांतता पसरली होती. अचानक पाण्यातून मोठी लाट उसळली. पाण्यातून एक सावली बाहेर आली. ती सोनाली होती. तिचे केस विस्कटलेले, डोळे लालसर जळत होते आणि चेहऱ्यावर एक क्रूर हास्य उमटलं होतं.
सोनाली, मी घाबरत ओरडलो, पण तिनं माझ्याकडे बघितलं आणि एक भयंकर गंभीर आवाजात म्हणाली, तू इथे का आलास? मला सोडून दे. तो आवाज सोनालीचा वाटलाच नाही. माझ्या अंगावर शहारे आले. मी थरथरत मंत्र पठण सुरू केलं. क्षणात ती किंचाळली. तिच्या किंचाळीने कालव्याचं पाणी उसळलं आणि आमची बोट हादरली. शुभम तलवार उगारायला पुढे झाला, पण मी त्याला थांबवलं. ही सोनाली आहे, तिला दुखावू नकोस. इतक्यात सोनालीने माझ्यावर झेप घेतली आणि मला पाण्यात खेचलं. पाण्याखाली तिच्या डोळ्यांत पाहिलं, पण ते सोनालीचे डोळे नव्हते. त्यात काळाकुट्ट अंधार पसरला होता. मी मंत्र पठण सुरू ठेवलं. काही क्षणात तिनं मला सोडलं. मी वर आलो. शुभमनं मला होडीत ओढलं. सोनाली पुन्हा पाण्यात गायब झाली. पण यावेळी पाण्यावर अक्षरं तरंगू लागली, पेटी उघड, माझं रहस्य तिथे आहे. घरी परतल्यावर आम्ही ती जुनी पेटी पुन्हा उघडायचा प्रयत्न केला. मंत्राच्या प्रभावाने यावेळी पेटी हळूहळू उघडली. आत एक छोटंसं दर्पण आणि एक जुनं पत्र होतं. पत्रात लिहिलं होतं, या ओढ्यात एक प्राचीन राक्षसी आत्मा आहे. तो गावातील मुलींच्या जीवनशक्तीवर जगतो. सोनाली त्याची नवीन शिकार आहे. तिला वाचवण्यासाठी आत्म्याला दर्पणात कैद करावं लागेल. पण जो हा आत्मा कैद करेल, त्याला स्वतःच्या आयुष्याचा एक भाग गमवावा लागेल. मी आणि शुभम एकमेकांकडे पाहत राहिलो. सोनालीला वाचवायचं होतं, पण कोणत्या किंमतीवर? शेवटी मी ठरवलं, हा धोका मीच पत्करीन. सोनाली माझ्यामुळे या संकटात सापडली आहे. आता तिला वाचवणं ही माझी जबाबदारी आहे. शुभम मला थांबवायचा प्रयत्न करत होता, पण माझ्या मनात त्या रविवारच्या दुपारची आठवण होती. मी तिला दिलेलं दुःख आठवलं आणि मी ठाम झालो. पुढच्या रात्री आम्ही पुन्हा ओढ्यात गेलो. यावेळी आमच्याकडे मंत्र आणि दर्पण होतं. मी मंत्र पठण सुरू केलं आणि अचानक पाण्यातून एक भयंकर आकृती बाहेर आली. ती सोनाली नव्हती, तर एक राक्षसी आत्मा होता. त्याचे डोळे आगीसारखे चमकत होते आणि त्याचा आवाज संपूर्ण ओढ्यात घुमत होता. तू मला थांबवू शकत नाहीस, तो किंचाळला. मी घाबरलो नाही. मी लगेच दर्पण उचललं आणि थरथरत्या आवाजात मंत्र पठण सुरू केलं. मंत्राचे प्रत्येक शब्द हवेत गडगडाटासारखे घुमू लागले. अचानक आत्मा माझ्याकडे वेगाने झेपावला, पण शुभमने वेळेवर तलवार फिरवली आणि त्याला रोखलं. मी दर्पण आत्म्याच्या समोर धरलं. मंत्राच्या प्रभावाने त्याचे रूप विरघळू लागले आणि क्षणात तो दर्पणाच्या आत खेचला गेला. पण त्या क्षणी मला जाणवलं की माझ्या शरीरातून काहीतरी निघून जात आहे. माझी शक्ती कमी होत होती. माझं डोकं गरगरू लागलं. मी खाली कोसळलो, पण शुभमने मला पकडून सावरलं. दर्पणात आत्मा कैद झाला होता आणि संपूर्ण ओढा शांत झाला. आम्ही गावात परतलो आणि थेट सोनालीच्या घराकडे गेलो. तिथे सोनाली खाटेवर पडली होती, जणू खूप खोल झोपेत. मी तिच्या जवळ गेलो, तिचा हात हलवला. हळूहळू तिने डोळे उघडले आणि मला पाहताच ती घाबरून मागे सरकली.
तू तू इथे काय करतोस? ती थरथरत म्हणाली. तेव्हा मला समजलं, आत्म्याच्या ताब्यात असताना तिला काहीच आठवत नव्हतं. मग मी तिला सगळं सांगितलं, ओढ्यातील घटना, जुन्या पेटीचं रहस्य आणि आत्म्याला कैद करणं. ती शांतपणे ऐकत राहिली, पण तिच्या डोळ्यात अजूनही एक अनामिक भीती होती. हळूहळू सोनाली बरी झाली आणि गावात पुन्हा शांतता पसरली. पण माझ्या शरीरातली कमजोरी काही केल्या कमी होत नव्हती. पुरोहितांनी सांगितलं की आत्म्याला कैद करताना माझ्या आयुष्याचा एक भाग त्याने हिसकावून घेतला आहे. माझं आयुष्य किती उरलं आहे हे कोणालाच माहीत नव्हतं. काही दिवसांनी सोनाली गाव सोडून गेली. तिने मला त्या रविवारच्या दुपारबद्दल कधीच काही विचारलं नाही आणि मीही तिच्याकडे प्रश्न केला नाही. पण तिच्या जाण्याने माझं मन पूर्ण रिकामं झालं. मी ओढ्यात जाणं बंद केलं, कारण तिथे पाऊल टाकलं की तिच्या आठवणी मनात उसळून यायच्या. पण एका रात्री मला एक भयानक स्वप्न पडलं. स्वप्नात सोनाली पुन्हा ओढ्यात उभी होती. तिने मला हाताने इशारा करत बोलावलं. मी तिच्याकडे गेलो आणि तिने मला एक नवीन पेटी दाखवली. मी पेटी उघडली आणि अचानक त्यातून काळा धूर बाहेर आला. त्या धुरातून सोनालीचा चेहरा उमटला. ती हसली आणि म्हणाली, तू मला वाचवलंस, पण आत्मा अजूनही इथेच आहे. मी घाबरून जोरात उठलो. माझ्या खोलीत एक विचित्र गंध पसरला होता आणि माझ्या खाटेजवळ ती जुनाट पेटी ठेवलेली होती. पण ही कशी शक्य आहे? मी ती पेटी कधीच परत आणली नव्हती. मग ती इथे आली कशी? आणि खरा प्रश्न हा होता, आत्मा खरंच दर्पणात कैद झाला होता का? किंवा त्याने मला फसवलं होतं? मित्रांनो, पुढचा भाग बघायचा असेल तर एक छोटंसं काम करा, या व्हिडिओला एकशे सहासष्ट लाईक द्या. जेव्हा एकशे सहासष्ट लाईक पूर्ण होतील तेव्हाच मी पुढचा धमाकेदार भाग घेऊन येईन. मला माहीत आहे की तुम्ही सगळे आतुरतेने वाट बघताय. चला तर मग कमेंटमध्ये सांगा कोण कोण वाट बघतोय आणि पटकन लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.